चांगभलच्या गजरात आज दख्खनचा राजा जोतिबाचा जागर पार पडला. नवरात्राच्या मुहूर्तावर jotiba देवाला ऊस, तेल आणि कडाकण्या वाहण्यासाठी भाविकांनी आज चांगलीच गर्दी केली होती. तर जागरानिमित्त आज jotiba देवाची चार मुक्तीचे प्रतीक असणाऱ्या चौफुल्यामध्ये महापूजा साकारण्यात आली. नवरात्रोत्सवात इतर देवदेवतांच्या अगोदर jotiba देवाचा जागर साजरा होत असतो. आज पहाटे 3 वाजल्यापासूनच भाविकांनी jotiba डोंगरावर मोठी गर्दी केली होती. जागरानिमित्त आज jotiba देवाची चार मुक्तीची प्रतीकं दाखवणाऱ्या चौफुल्यामध्ये महापूजा बांधण्यात आली. अजित भंडारे, प्रकाश सांगळे, रमेश ठाकरे, हरिदास सातार्डेकर, महादेव झुगर, बालाजी मिटके यांनी ही पूजा बांधली. यावेळी देवापुढं उन्मेष नावाचा प्रतिकात्मक अश्व अर्पण करण्यात आला, तर मंदिराच्या गाभाऱ्यात फुलांची सुंदर सजावट करण्यात आली होती. शिवाय दरवाजावर सीताफळ, बेल आणि फुलांचं तोरण बांधण्यात आलं होतं. सकाळी वाजत गाजत यमाई मंदिराकडं फलाहाराचा 5 ताटांचा नैवेद्य नेण्यात आला. तसंच श्रीचे पुजारी, देवसेवक वाजंत्रीच्या लवाजम्यासह धुपारती सोहळा झाला. आज जागरानिमित्त जोतिबाचं मंदिर रात्रभर दर्शनासाठी खुलं राहणार आहे. दरम्यान नवरात्रातील भाविकांची गर्दी लक्षात घेऊन jotiba डोंगरावर पोलीस, देवस्थान कर्मचारी भाविकांच्या सेवेसाठी सज्ज आहेत. तर ST महामंडळानं jotiba डोंगरावर जादा गाड्या सोडल्या आहेत. आज दिवसभर चांगभलच्या गजरात अवघा jotiba डोंगर दुमदुमून गेला. तेल, कडाकणी आणि ऊस अर्पण करण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. दिवसभर भजन, डवरी गीतांचा कार्यक्रम, आतषबाजी अशा वातावरणात जोतिबाचा जागर मोठ्या उत्साहात पार पडला.